आज आपण बनवतोय मटार उसळ. चला तर मग वेळ न घालवता त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेत बारीक कट करून, 1 चमचा गूळ, 250 ग्राम म्हणजे जवळजवळ 2 बाउल मटार. हे फ्रोझन मटार आहेत, जर तुमच्याकडे फ्रेश असतील तर ते तुम्ही यूज करू शकता. किचन किंग मसाला आणि पावभाजी मसाला मिक्स करून घेतलेला आहे. फोडणीसाठी तेल, 1 मोठा चमचा तिखट, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा मोहरी आणि 1 मोठा चमचा जिरे, 2 टोमॅटो मीडियम आकाराचे, 1 मिरची, 3 लसणाच्या पाकळ्या आणि 1 छोटा तुकडा आलं याची आपण पेस्ट बनवणार आहोत. चला तर मग तेल गरम करून घेऊ. त्यात मोहरी, जिरं, टाकून मस्त फोडणी झाली पाहिजे त्याची. मोहरी तडतडली की त्यात आपण चिरलेला कांदा ॲड करू. गॅस थोडासा मीडियम आचेवर. कांदा असा गुलाबी रंगावर परतल्यानंतर त्यात आपण जी टोमॅटोची पेस्ट केली होती ती ॲड करू.
आता यात आपण लाल तिखट, हळद, टाकून मिक्स करून घेऊ. आपण जो मसाला घेतला होता तो ऍड करू आणि एक 2-3 मिनिटं थोडंसं तेल सुटेपर्यंत याला आपण परतू. आता छान असं तेल सुटलेलं आहे याला, आपण यामध्ये मटार ऍड करून घेऊ. चवीपुरतं मीठ, आता मी इकडे पाणी ठेवलं होतं गरम पाणी ऍड करण्यासाठी. या मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी टाकतेय. गरम पाणी ऍड करून घ्यायचं. आता याला एक उकळी येऊ देऊ आपण. पाणी जशी तुम्हाला जसा त्याचा रस्सा हवा आहे त्याप्रमाणे पाणी ऍड करायचंय. त्यात जो आपण गूळ घेतला होता तो ऍड करतेय, कारण टोमॅटो जरा आंबट असतो ना, त्यामुळे त्यात थोडासा गूळ ऍड केला.
आता याला एक उकळी येऊ देऊ. आता आपली उसळ झाली असेल, बघूया आपण. आहा हा, मस्त रंग आलाय आणि सुगंधही छान येतोय. आपली उसळ तयार आहे.
गरम गरम फुलक्यांसोबत सुद्धा ही उसळ छान लागते. झटपट बनणारी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा.